हाय, गुड मॉर्निंग मंडळी. काय चाललं आहे आज? बघा, आमच्यात सुट्टीचा दिवस आहे, संडेचा. कोल्हापूरला भरपूर पाऊस आहे, पण आज जरा उघडलेला आहे. काल दिवसभर भरपूर पाऊस होता. मग भाजी चपाती झालेली आहे. हे कामावरती गेलेले आहेत. बघा, असं पाऊस या प्रमाणात आहे. मुलांना सुट्टी आहे म्हणून म्हटलं आज तर नाश्ता करावा. टीव्हीवर मी छानपैकी गाणी लावलेत. रोज काही मी गाणी लावत नाही, पण पावसाचं वातावरण आहे, सुट्टी आहे म्हणून म्हटलं आज जरा लावावं. हे बघा, मी इथं उपीटाचा नाश्ता केलेला आहे. मुलं घरी आहेत म्हणून रोज काय नाश्ता करायचं होत नाही. नाश्ता केला, मग नंतर सगळी घरातली कामं आवरली, देवपूजा झाली. मग नंतर मग दुपारी आणि मुलं म्हटली चपाती भाजी काय जास्त आवडीनं मुलं खात नाहीत. मग म्हटलं मसाले भात करावा. साधा सिंपल मी कांदा, टमॅटो, खडा मसाला, मिरची घालून मी असा साधा सिंपल अगदी भात केलेला होता. मग आणि आज सुट्टीचा दिवस होता, त्यामुळे मग आज मी कडाकण्या पण करणार होती. त्यामुळे मी आज लवकर कामे आवरून घेतलेली होती. सगळ्यांना सुट्टी असली तरी कसं आपल्याला काही सुट्टी नसतेच, स्त्रियांना सुट्टी नसते. स्त्रियांचं काही ना काय काही ना काय चालूच असतं. सणाच्या टायमाला तर असतेच असतंच असतं असतं काम. मग मी भातात डाळ पण घातलेली होती. डाळ घालून हो बघा, हे असा मी मसाले भात साधा आणि सिंपल केलेला आहे. मग नंतर आम्ही जेवण करून घेतलं. जेवण करून घेतल्यानंतर मग कडाकणीचं मळायला घेतलं. कडाकणी म्हणजे कसं आमच्या गावाला डाळीच्या कडाकणी गुळ घालून करतात आणि इकडं कोल्हापूरकडं कसं मैद्याच्या. मग आमच्या अहोंना डाळीच्या कडाकणी आवडतात, त्यामुळे मग मी दरवर्षीच त्यांच्यापुरत्या थोड्या एक 20-25 डाळीच्या करते आणि बाकीच्या राहिलेल्या मुलांसाठी मैद्याच्या करते. मग मी इथं डाळ आणि कणकीचं पीठ थोडं घेतलेलं आहे. सकाळी मी लवकर उठल्या उठल्याच गूळ डाळीच्या कडाकण्यासाठी आणि साखर मैद्याच्या कडाकण्यासाठी भिजत घातलेली होती. म्हणजे कसं व्यवस्थित साखर आणि गूळ विरघळेल म्हणून. आणि मैद्याच्या कडाकण्यासाठी कोणी कोणी तेलाचं मोहन गरम करून घेतं, तसं मी 4-5 चमचे तुपाचं घेतलेले होते. हो बघा, इथं मग काकी मळायला लागलेले आहेत आणि मी मैद्याचं मळायला घेतलेलं आहेत. मैद्यामध्ये तूप घालून ते व्यवस्थित पीठ असं मोकळं करून पहिल्यांदा घेत घेत आहे. डाळीच्या पिठात बघा इथं गुळाचा पाक घालून इथं व्यवस्थित थोडंफारच अगदी मी घेतलेलं होतं डाळीचं, त्या मळत आहेत. आणि मी नंतर इकडं कडाकणीचं मैद्याच्या कडाकणीचं मळत आहे. हे बघा, हे मी असं पिठामध्ये तुपाचं मोहन घालून असं पीठ एकजीव करत आहे. मग नंतर त्याच्यात पण साखरेचं पाक हळूहळू घालून लागेल तसा लागेल तसा हे डाळीचं गोळा तयार झालेला आहे अगदी थोडासा. आणि इकडं मैद्याचं पण मी मळत आहे. अशाप्रमाणे मी दोन्ही पण पिठं मळून ठेवलेली होती. एक 10-15 मिनटं ती दोन्ही पण पिठे अशी जरा भिजू दिली, म्हणजे कसं एकजीव आपल्याला पटपट मग कडाकण्या लाटता येतात. मग नंतर इथं लाटायला मी इकडं तेल बारीक ह्याच्यावर ठेवलेलं होतं गरम होण्यासाठी आणि इकडे ह्या दोघी लाटायला लागलेल्या. आणि ह्याच्या डाळीच्या कडाकण्या फक्त मी एकटीनेच लाटल्या, म्हणजे ते कसं लाटायला पीठ लावून पीठ लावून हळूहळू लाटायच्या असतात, नाहीतर मग फाटतात, म्हणून त्या अगदी काळजीने लाटायच्या असतात, म्हणून मी त्या कडाकण्या लाटल्या. मग नंतर बघा ह्या कडाकण्या अशा डाळीच्या वेगळ्या आणि मैद्याच्या वेगळ्या लाटून घेतल्या. मग नंतर जरा लवकर 1-1:30 वाजेपर्यंत कडाकण्या झाल्या त्या. मग श्रावणीचं जरा कन्यापूजनाचं मग आदल्या दिवशी घेतलेलं होतं हे शूट बघा. ते बघा तिला घरचीच होती ती साडी नेसवलेली होती आणि मग तिचं असं कन्यापूजन मी करून घेतलेलं होतं. पावसाचाच दिवस, पाऊस चालूच होता बारीक बारीक. मग म्हटलं काय करायचं आता, मग म्हटलं कन्यापूजन करून घ्यावं, आज सुट्टी पण आहे तिला. अशा प्रकारे मी तिचा लुक केलेला होता बघा. आणि मग मी तिला फळं अशी दिली ती, म्हणजे प्रसाद. आपल्या घरातली देवी आपली मुलगीच असते, मग त्याप्रमाणे मी देवीला जसं हे करतात तसंच मग तिला पण. हा बघा दांडियाचं हे काय शूट आम्ही गेलतो संध्याकाळी दांडिया बघायला, पण इथे पाऊस होता त्यामुळे काही घेतलं नाही. हे माहेरचं दांडियाचं शूट आहे, माझ्या मम्मीनं पाठवलेलं आहे बघा. तिकडं पण भरपूर पाऊस चालू आहे. फक्त संध्याकाळी हे बघा, हे माझ्या माहेरचं शूट आहे. इतका पाऊस पडायला लागला, इतका पाऊस पडायला लागला की डोंगरावरून इतकं छान पाणी असं व्हायला लागले बघा. किती छान असं पांढरं शुभ्र पाणी, भरपूर पाऊस झालेला आहे सगळीकडेच. आणि हे कोहळा पंचमी, कोहळा पंचमी पाचव्या दिवशी असते. पाचव्या दिवशी म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, अंबाबाई आणि टेंबलाबाई ह्या दोघी बहिणी बहिणी आहेत आणि त्या दोघी फक्त वर्षातून एकदा ह्या कोहळा पंचमी दिवशीच भेटत असतात. मग ह्या कोहळा पंचमीचं हेच ह्या दिवशी साजरं केलं जातात बघा. त्या दोघी भेटतात. हे शाहू महाराजांच्या हस्ते असतं बघा. म्हणजे एक मुलगी असते, त्या मुलगीला मान असतो, त्या मुलगीच्या डोक्यावर कोहळा फोडतात. ते शाहू महाराजांच्या हस्ते त्या कोहळ्याची पूजा करतात आणि मग त्या मुलगीच्या डोक्यावर तो कोहळा फोडतात आणि ती कोहळ्याचे तुकडे घेण्यासाठीच एवढी माणसांची गर्दी झालेली असते बघा. मला पण एवढं काही माहीत नाही, पण कधी तर मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. कसा वाटला ब्लॉग ते नक्की सांगा. बाय.